जय शिवराय मित्रांनो, आत्ता आपण मध्य प्रदेशातील मांडू हा किल्ला करण्यासाठी आलेलो आहे. हा जिल्हा जो आहे तो धार आहे आणि हा भारतातला सगळ्यात मोठा हा किल्ला मानला जातो. हा परमार घराण्यातील भोजाराज यांच्या कारकिर्दीत यांनी दहाव्या अकराव्या शतकात या ठिकाणी त्यांची सत्ता होती. आणि परमार आणि माझी अभिमानाची गोष्ट म्हणजे आज माझा हा चारशेवा हा किल्ला आहे. आज माझा चारशे गडांची आज सफर पूर्ण होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे परमार होते ते परमारांचंच पुढं पवार हे नाव झालेले आहे. आणि मला अभिमान आहे की मी स्वतः पवार आहे. त्यामुळं आज माझा चारशेवा दुर्ग या ठिकाणी मी या मांडू किल्ल्यावरती पूर्ण करीत आहे. चला तर आता आपण संपूर्ण सफर या मांडू किल्ल्याची करणार आहोत. आपल्याला या मांडू किल्ल्याला जाण्यासाठी या ठिकाणी आपल्याला हे तिकीट घर आहे. या ठिकाणी आपल्याला तिकीट काढायला लागतं. पंचवीस रुपये पर व्यक्ती या ठिकाणी तिकीट आहे आणि तिकीट काढून आपला आतमध्ये किल्ल्यात प्रवेश होणार आहे. चला तर आता आपण संपूर्ण या किल्ल्याची सफर करूयात.
मांडूचा किल्ला. मांडू किल्ला हा मांडव शहरात असून जिल्हा धार या ठिकाणी आहे आणि राज्य मध्य प्रदेश. हा किल्ला भुईकोट आहे. या किल्ल्याचे पूर्वीचे नाव मांडवगड असे होते. मांडू उर्फ मांडवगड हा भारतातल्या सर्वात मोठ्या किल्ल्याला ऐतिहासिक धार्मिक पार्श्वभूमी आहे. तसंच बाझबहाद्दुर आणि राणी रूपमतीच्या प्रेमाची एक सोनेरी किनारीही याला लाभलेली आहे. मध्य प्रदेशातल्या धार जिल्ह्यात येणारा हा किल्ला दोन हजार फूट उंचीवर वसलेला आहे. दक्षिणेला असलेल्या नर्मदेचं खोरं आणि उत्तरेला असलेल्या काकराकोह या दरीमुळे हा किल्ला माळव्यातील डोंगररांगेपासून वेगळा झालेला आहे. यामुळे किल्ल्याला नैसर्गिक तटबंदी लाभलेली आहे. याच कारणामुळे या ठिकाणी अनेक राजसत्ता नांदल्या आणि उत्तरोत्तर या गावाचा एक राजधानीचे शहर असा प्रवास होत गेला.
मांडू किल्ल्यात आपला प्रवेश झालेला आहे आणि या ठिकाणी आपल्याला या दोन तोफा, पलीकडे तीन तोफा, या ठिकाणी असे हा तोफा आपल्याला पाहायला मिळत आहेत. पलीकडे सुद्धा दोन तोफा आहेत. असा हा संपूर्ण हे पहा, या संपूर्ण आता सफर करत आहोत. दाखवतो तुम्हाला इथलं सगळं काय आहे काय नाही संपूर्ण.
विक्रम सवत सहाशे बारा या सालातील शिलालेखानुसार मंडपा दुर्गा येथे पार्श्वनाथाचे मंदिर बांधल्याचे आढळते. म्हणजे त्या काळी याच ठिकाणी वसाहत होती. पुढे मंडपाचे मांडू मांडव झाले. इसवी सन दहाव्या अकराव्या शतकात या मांडवगडावर परमार राज्य घराण्यातील भोजराजांची सत्ता होती. त्या काळी परमार शिलाहार राजघराण्यांनी आपली सत्ता मध्य भारत व दक्षिण भारतातील काही प्रदेशावर प्रस्थापित केली होती. तत्कालीन परमारचे अपभ्रंश होऊन सध्या पवार या आडनावाने ओळखले जातात.
जय शिवराय मित्रांनो, आज मांडूगड या ठिकाणी हा माझा चारशेवा दुर्ग किल्ला मी आज कंप्लीट करत आहे आणि माझ्यासाठी खूप अभिमानाची ही गोष्ट आहे की आज मी आज हा जो किल्ला करत आहे तो मी माझ्या परिवारासोबत हा साजरा करत आहे. इतर वेळेस माझे सगळे सवंगडी, माझे मावळे मित्र सगळे माझ्याबरोबर असतात, पण आज मला भाग्य लाभले ते माझ्या परिवारासोबत हा माझा चारशेवा दुर्ग करण्याचा हा माझ्यासाठी खरंच म्हणजे खूप भाग्याची गोष्ट आहे. आज हा जो मांडवगड आहे या ठिकाणी परमार भोज राजांची दहाव्या ते अकराव्या शतकात या ठिकाणी सत्ता होती आणि मी सुद्धा हे परमारचं नंतर पवार झालेला आहे आणि मी मी सुद्धा धारचा पवार आहे. माझा आडनाव दुधाणे जरी असलं तरी मी मूळ पवार आहे. तर आता या ठिकाणी माझा हा चारशेवा दुर्ग मी आता या ठिकाणी माझा पूर्ण करत आहेत. या ठिकाणी आता तुमचे या ठिकाणी माझे दोन शब्द बोलून मी थांबतो या ठिकाणी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
परमार राजघराण्यातील राजा जयवर्मन दुसरा याच्यापासून या गडावर परमारांची सत्ता असल्याचे तसे पुरावे आढळतात. परमारांनी दिल्लीच्या सुलतानांना आणि देवगिरीच्या कृष्णदेवराय यांना किल्ला वाचवण्यासाठी टक्कर दिली. हुसेन शहा या मांडूच्या किल्ल्याचा संस्थापक मानला जातो. त्याच्या नावावरून होशंगाबाद हे नगरही वसलेले आहे. मांडवगडापासून होशंगाबाद तीनशे शहाऐंशी किलोमीटर अंतरावर आहे. राजा बाज बहादूर आणि राणी रूपमती यांच्याकडे प्रेमाचे प्रतीक म्हणून या मांडू किल्ल्याकडे पाहिले जाते. येथील रूपमती महल सर्वात जास्त प्रसिद्ध आहे.
या ठिकाणी आपण पाहत आहात हा जो मांडू किल्ला आहे, या किल्ल्याची या ठिकाणी ही प्रतिकृती बनवलेली आहे. कशा पद्धतीने मांडू किल्ला आहे ते दाखवलेलं आहे. आता ही समोर जे पायऱ्यांची वाट आहे ते आत्ता मगाशी मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये दाखवलेले, ती वाट चढून वर गेलो. हे सगळं जहाज महार आपण पाहिला. हा जहाजीचा आकार असल्यामुळं याला जहाज महार असं म्हटलं जातं. आपण वरनं मी तुम्हाला दाखवलं, हा सगळा जहाजीचा आकार आहे, त्यामुळे याला जहाज महार असं म्हटलं जातं. ही मांडू किल्ल्यावर असलेली ही बावडी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आत्ता आतमध्ये खाली उतरायला प्रवेश नाही आहे, पण ही पायऱ्यांची वाट आहे बघा. अतिशय सुंदर अशी ही बावडी आहे. या बावडीची तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने बावडी आहे. आतमध्ये पायऱ्यांची वाट आहे, पण आत्ता या ठिकाणी आतमध्ये जायला जाऊन देत नाही आहेत. अतिशय सुंदर अशी ही बावडी. हे पहा, या ठिकाणी पायऱ्यांची वाट आहे जायला.
आज मांडू एक पर्यटन स्थळ म्हणून प्रसिद्ध असले तरी या गावाचे धागेदोरे थेट इसवी सन पूर्व सहाव्या शतकापर्यंत जातात. इथे मिळालेल्या पाचव्या शतकातील संस्कृत शिलालेखात सहाव्या शतकातील या गावाचा उल्लेख आहे. अकराव्या शतकात इथे परमारांची सत्ता होती. त्यावेळी या ठिकाणाचा उल्लेख मांडवगड या नावाने केलेला आढळतो. इसवी सन तेराशे पाच मध्ये अल्लाउद्दीन खिलजीने मांडवगड जिंकून त्याचं नाव शबीदाबाद ठेवले.
चौदाव्या शतकात दिल्लीची सत्ता तिमूरच्या हातात गेल्यावर मालव्याचा सुभेदार दिलावर खान याने मांडव्याची सत्ता ताब्यात घेतली. या घौरी घराण्याच्या काळात मांडव्याची राजधानी धार येथून मांडूला हलवण्यात आली. घौरी घराण्याच्या अस्तानंतर सत्ता खिलजी घराण्याच्या ताब्यात गेली. या घराण्यातील गियासुद्दीन याने एकतीस वर्ष सत्ता उपभोगली. संगीत आणि कलेच्या रसिक असलेल्या या सुलतानाच्या काळात बांधल्या गेलेल्या जहाज महाल, हिंदोला महाल इत्यादी अनेक वस्तू आज मांडूचं आकर्षण ठरलेले आहेत.
ही पहा, ही प्राचीन बावडी, अतिशय सुंदर अशी ही बावडी आहे. हे पहा, या ठिकाणी पाणी काढण्यासाठी ही अशी जागा आणि या इथे का कमान, इथून पायऱ्यांची वाट.
इंदोरहून किंवा धारमार्गे येताना मांडू गावाच्या आधी छोटा घाट लागतो. घाट मार्गाने मांडूत प्रवेश करताना किल्ल्याची तटबंदी आपले लक्ष वेधून घेते. या तटबंदीची लांबी सुमारे त्रेचाळीस किलोमीटर आहे. तटबंदीत दिल्ली दरवाजा हा मुख्य दरवाजा आहे. याशिवाय आलमगीर दरवाजा, जहांगीर दरवाजा, रामपार दरवाजा, तारापूर दरवाजा असे बारा दरवाजे आणि अनेक बुरुज आहेत. मांडूमध्ये मध्य प्रदेश पर्यटन विभागाची दोन ठिकाणी कॉटेजेस आहेत. यातील मालवा रिट्रीट हे दरीच्या टोकाला आहे. इथून मारव्याच्या दूरवरचा प्रदेश दिसतो. तर दुसरं कॉटेज तलावाच्या किनारी आहे. दोन्ही ठिकाणी निसर्गाचा वेगवेगळा पण सुंदर आविष्कार पाहायला मिळतो. याशिवाय मांडूमध्ये अनेक खाजगी हॉटेल्स आहेत.
Two one.
जय शिवराय. आज मध्य प्रदेशमधील महेश्वरपासून साधारणतः चाळीस किलोमीटर अंतरावर असलेला मांडू हा किल्ला करण्यासाठी मी आलो होतो. आणि आज अभिमानाची गोष्ट म्हणजे माझा आज हा चारशेवा दुर्ग आहे. चारशे किल्ले आज माझे पूर्ण झालेले आहेत आणि हा भारतातला सगळ्यात मोठा किल्ला मानला जातो. याची तटबंदी जी आहे ते त्रेचाळीस किलोमीटर लांब आहे. अतिशय सुंदर भव्य असा हा मांडू किल्ला आहे. आणि या ठिकाणी दहाव्या ते अकराव्या शतकात परमार राज भोज राजातील परमार यांची या ठिकाणी सत्ता होती. आणि मी दुधाणे, माझं मूळ आडनाव पवारच आहे, धारचे पवार आहोत आम्ही, आणि परमारचं पुढं अपभ्रंश होऊन पवार झालेला आहे. त्यामुळे मला अभिमान आहे की या पवार परमार यांच्या या किल्ल्यावरचे वास्तव्य असलेल्या या ठिकाणी मी माझा चारशेवा दुर्ग आज पूर्ण करत आहे. खरं तर खूप अभिमानाची गोष्ट आहे माझ्यासाठी. चला तर मग मित्रांनो, या मांडूगडाची पूर्ण सफर झालेली आहे. माझे चारशे किल्ल्यांची सफर पण पूर्ण झालेली आहे आणि या ठिकाणी थांबतो. पुढच्या भटकंतीसाठी भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. ही मांडव किल्ल्यावर असलेली ही बारो आपण पाहतात. आतमध्ये जायला आता देत नाही आहेत. ह्या ठिकाणी असं मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतोय. इकडनं पायऱ्यांची वाट आहे. अतिशय सुंदर असं आहे. हे मांडू किल्ल्यावर असलेलं हे स्नानगृह आहे. या ठिकाणी स्नान आंघोळीची जागा आहे ही. या ठिकाणी हे पाहत आहात आपण, हे संपूर्ण हे स्नानगृह आहे. या ठिकाणी शाही परिवारातील या ठिकाणी स्नान करण्यासाठी ही जागा आहे. हे पहा, अतिशय सुंदर असं हे स्नानगृह आहे.
जय शिवराय. आज मध्य प्रदेशमधील धार जिल्ह्यात असलेला हा मांडू हा किल्ला करण्यासाठी आलो होतो आणि हा मांडूची माझी आज माझा चारशेवा किल्ला या मांडू या ठिकाणी माझा आज संपन्न होत आहे. अतिशय अभिमानाची माझ्यासाठी गोष्ट आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज हा मी किल्ल्याची जी सफर करतोय ती आज माझ्या परिव परिवारासोबत माझ्या दोन मुली आणि माझी मिसेस यांच्याबरोबर मी आज हा किल्ला चारशेवा पूर्ण केलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा जो किल्ला आहे तो दहाव्या अकराव्या शतकात परमार यांच्या राजवंशातील भोर राजा यांच्या काळात झालेला आहे. आणि मी सुद्धा पवारच आहे. या परमारच्या नंतर अपभ्रंश होऊन पवार झालेला आहे. मी सुद्धा पवारच आहे, धारचा पवार. त्यासाठी माझ्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे परमार म्हणजे आमचेच पवार यांचे काळात असलेला हा मांडू किल्ला आज मी चारशेवा दुर्ग म्हणून पूर्ण केलेला आहे. चला तर मित्रांनो, या ठिकाणी थांबतो आता. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. आता एक हे घे, फोटो घे फक्त आता. एक. ही मांडू किल्ल्याला असलेली पूर्ण तटबंदी आता आपण पाहत आहोत. असे हे सगळे दरवाजे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. अतिशय खूप लांबपर्यंत आहे, जेवढं बघता येईल तेवढं आपण प्रयत्न करूया. हे पहा, इथून पण आपल्याला वरती जाण्यासाठी आहे हा मार्ग. आणि आता आपण पुढं जाऊया आणि ते पण पाहूया.